धुळ्याच्या शांत शहरात एक प्रतिष्ठित मुख्याध्यापक, लोकांच्या नजरेत आदर्श, विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शक, पण त्या मुखवट्याच्या मागे लपलेलं होतं एक क्रूर, विकृत आणि थरकाप उडवणारं सत्य. गोड पेढ्यात टाकलेलं गुंगीचं औषध, बेहोश झालेली एक असहाय्य महिला आणि बंद दरवाजाआड रेकॉर्ड झालेले भयावह क्षण. हा एक साधा गुन्हा नाही, हा आहे विश्वासघात, ब्लॅकमेल आणि 60 लाखांच्या फसवणुकीचा कळस. सुकलाल बोरसे नावाच्या शिक्षकाने केलेलं अंधारातलं पाप. धुळे शहरातील एक साध्या दुपारी एक महिला थेट पोलीस ठाण्यात शिरली. डोळ्यात भीती, पण आवाजात जबरदस्त धैर्य होतं आणि तिच्या तक्रारीतून समोर आलं मुख्याध्यापक सुकलाल रामभाऊ बोरसे या आदर्श नावाच्या माणसाचं आत्तापर्यंत लपलेलं क्रूर रूप. धुळ्यातील विवेकानंद नगर येथे राहणारा 53 वर्षीय सुकलाल रामभाऊ बोरसे एक प्रतिष्ठित मुख्याध्यापक. गावात मान, शाळेत आदर, विद्यार्थ्यांमध्ये विश्वास. पण या आदर्श शिक्षकाच्या मागे लपलेलं होतं एक असं सत्य जे कुणालाच माहिती नव्हतं. एक शिक्षक ज्याच्यावर संपूर्ण समाज आपल्या मुलांच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण विश्वास ठेवतो. तो मुलांना शिकवतो, त्यांच्यासाठी मार्गदर्शन करतो आणि गावात सर्वत्र आदर मिळवतो. पण त्याच शिक्षकाच्या मागे एक काळी छाया होती जी कोणालाही दिसत नव्हती. कोणीही विचारही करू शकत नव्हतं की हा आदरणीय शिक्षक, ज्याच्याकडे कोणी शंकाही ठेवायलाही तयार नव्हतं, तोच एका असहाय्य महिलेच्या आयुष्याचा सर्वस्व नष्ट करणारा होता. त्या महिलेचा विश्वास, तिचं भलं आणि तिचा जीव सर्व काही शिक्षकाच्या हाताखाली उद्ध्वस्त होणार होतं. आणि हे भयावह सत्य कुणालाही कधीच समजलं नाही. तक्रारदार महिलेची पहिली भेट बोरसे यांच्याशी काही वर्षापूर्वी झाली. सुरुवातीला नातं फक्त परिचयापुरतं होतं. हळूहळू ओळखीचं झालं आणि मग हे नातं विश्वासात बदललं. पीडितेला वाटलं, हा एक शिक्षक आहे, घरात मोठा, शांत, समजूतदार माणूस. माझ्या समस्या तो नक्की समजून घेईल. पण तिला माहीत नव्हतं हा विश्वास किती घातक ठरणार होता. मदतीचा हात हळूहळू तिच्यावर जाळं विणत गेला. प्रत्येक गोड बोल, प्रत्येक समजूतदार शब्द हळूहळू तिच्या आयुष्यात संकट निर्माण करत होते. जे काही मदतीसारखं दिसत होतं तेच हळूहळू तिच्या सुरक्षिततेसाठी मोठा धोका ठरलं गेलं. दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास ती महिला बोरसे यांच्या घरी गेली. सगळं अगदी नेहमीसारखं, सामान्य दिवस, सामान्य भेट, काही विशेष घडेल असं कोणालाही वाटणार नाही असं वातावरण. घरात शांतता. बोरसे नेहमीसारखेच हसत समोर आले.
हे घ्या, पेढे आणले आहेत, ते सहज म्हणाले. महिलेने काही शंका न बाळगता पेढा खाल्ला, पण काही मिनिटात त्यांच्या शरीरात बदल जाणवू लागले. डोकं गरगरायला लागलं. डोळ्यांसमोर अंधुकपणा उभा राहिला. पाय थरथरायला लागले. थोड्याच वेळात तिची गुंगी वाढू लागली. जणू तिच्या शरीरावर तिचंच नियंत्रण उरलं नव्हतं. आणि काही क्षणात पूर्ण अंधार. तिला माहीत नव्हतं, ते पेढे साधे नव्हते. त्या पेढ्यात मिसळलेलं होतं गुंगीचं औषध. गुंगी वाढत गेली आणि पुढे काय होणार आहे हे थांबण्याची तिच्यासाठी ना ताकद होती ना शुद्ध. तिचं शरीर जड झालं, आवाज दाबला गेला आणि ती हळूहळू एक खोल अंधारात बुडत गेली, जिथून परत येणं तिच्या हातात नव्हतं. महिला बेहोश होते आणि त्यानंतर जे घडलं ते कल्पनेपलीकडचंच. बोरसे यांनी तिच्या शरीरावर अत्याचार केला. तिच्या नकळत, ती शुद्धीत नसताना सगळं मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलं गेलं. एक शिक्षक आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ तयार करत होता. एक अश्लील व्हिडिओ, एक असहाय्य महिलेचा. महिला शुद्धीवर आली. तिला काहीतरी घडले हे जाणवलं, पण तिला पूर्ण आठवत नव्हतं. काही दिवसांनी बोरसे यांनी तिला व्हिडिओ दाखवला आणि मग सुरू झाला खरा अत्याचार. जर तू माझं ऐकत नाही तर हा व्हिडिओ व्हायरल करीन. तिच्यावर मानसिक, शारीरिक आणि भावनिक अत्याचार सुरू झाले. ती भीतीत जगत होती. समाजाचं, कुटुंबाचं, जगाचं नाव खराब होईल या भीतीमुळे ती शांत राहिली. पण बोरसे यांना इथेच थांबायचं नव्हतं. त्यांनी पैशाची मागणी करायला सुरुवात केली आणि त्या महिलेकडून जवळपास 60 लाख रुपये जबरदस्तीने घेतले. होय, 60 लाख. त्यांनी तिच्याकडून 5-6 चेक देखील घेतले. प्रत्येक चेक तिच्या सहीने, धमकीखाली दिलेला. ही उकळणी 1.5 ते 2 वर्ष सुरू होती. हे फक्त ब्लॅकमेल नव्हतं, हा होता आर्थिकदृष्ट्या एक नियोजित अत्याचार. महिला रोज मानसिक छळ सहन करत होती. तिचा संसार मोडत होता. पैसे जात होते, मानसिक आरोग्य ढासळत होतं. एक दिवस ती संपली. ती म्हणाली, आता नाही, जे होईल ते होईल, पण आता हे थांबवायचं. आणि ती थेट पोलीस ठाण्यात गेली. सगळं सांगितलं, सर्व पुरावे दिले. पश्चिम देवपूर पोलिसांनी तक्रार घेतली, सर्व माहिती तपासली आणि नंतर मुख्याध्यापक सुकलाल रामभाऊ बोरसे यांना अटक करण्यात आली. त्यांच्यावर गंभीर गुन्ह्याची नोंद, लैंगिक अत्याचार, गुंगीचे औषध देणे, व्हिडिओ तयार करणे, ब्लॅकमेल आणि 60 लाखांची उकळणी, विश्वासघात, धमकी. आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात आहेत. या घटनेमुळे संपूर्ण धुळे हादरलं. गावागावात चर्चा सुरू झाल्या. गावांच्या कॉरिडॉरमध्येही, शाळांच्या कॉरिडॉरमध्येही एकच प्रश्न ऐकू येऊ लागला. लोक म्हणत होते, जर शिक्षकच असे वागत असतील तर आपल्या मुलांना काय संस्कार मिळणार?
शाळेच्या व्यवस्थापनानेही या प्रकारचा जोरदार निषेध केला. शिक्षकांवरील विश्वास, शाळेची प्रतिष्ठा आणि पालकांचा आधार यावरच जणू मोठा आघात झाला. शैक्षणिक क्षेत्रात सर्व प्रकारची धास्ती निर्माण झाली, कारण हा गुन्हा केवळ कायदेशीर नाही, तो समाजाने दिलेल्या विश्वासावरचा थेट आघात होता. सुकलाल बोरसे एक नाव, एक प्रतिष्ठा, एक आदर्श व्यक्तिमत्व, पण त्या नावामागे लपलेला होता एक विकृत गुन्हेगार. आज तो पोलिसांच्या ताब्यात आहे आणि ती महिला, ती आता भीतीत नाही तर धैर्याने उभी आहे, कारण सत्य उशिरा का होईना पण जिंकतच.
या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.